देवळा तालुक्यातील पूर्व भागात सुमारे दोन वाजता वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. या अचानक आलेल्या पावसामुळे व्यापारी तसेच शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यातच अमित बाबूराव पवार कांदा व्यापारी यांच्या दोस्ती ब्रिज जवळील शेडमध्ये वारा पावसापासून बचावासाठी थांबलेल्या पितापुत्रावर शेड कोसळले. यात भावराव शंकर अहिरे हे जखमी झाले आहेत, तर पुत्र देवीदास भावराव अहिरे वय अडतीस यांचा मृत्यू झाला आहे. गाव येथील इंदिरानगर परिसरात वीज कोसळून एक बैल आणि एक वीस वर्षीय तरुण आकाश शरद देवरे याचा मृत्यू झाल्याची माहिती समजत आहे. उमराणे परिसरात आज झालेल्या पावसामुळे कैलास धोंडीराम देवरे व नारायण शिवमन देवरे या दोघा शेतकऱ्यांच्या कांद्याच्या शेडांचे पत्रे वाऱ्याने उडाल्याने त्यांचेही प्रचंड नुकसान झाले आहे. उमराणे येथील प्रभारी तलाठी परदेशी तात्या तसेच देवळा पोलीस नितीन बारहाते गुजर साहेब व त्यांचे सहकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. तर प्रशासनाकडून भरपाई द्यावी अशीही मागणी नुकसानग्रस्तांकडून होत आहे. दरम्यान सोयगाव मार्केट येथे टावरवर वीज कोसळल्याने टावरवर आग लागल्याचे वृत्त आहे.